Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
मलाच कळायला हवं होतं की इथे मी मोकळेपणाने श्वास सुद्धा घेऊ शकणार नाही. निलोफरनी हट्ट केला नसता ना तर मी लग्न करूनच परत आलो असतो. मग काय केलं असतं तुमच्या गावानी? हा,
काय म्हणालास तू? लग्न कुणाशी?
निलोफरशी.
अजिंक्य, तुला खरंच निलोफरशी लग्न करायचंय?
हो, खरं तर मी तुझी आणि अक्कादांची परवानगी घ्यायलाच गावात आलो होतो.
तुला वेड लागलंय का? अक्कादा या वाड्यातली माणसं या गोष्टीला परवानगी देतील? अशक्य आहे, केवळ अशक्य.
का शक्य आहे डॅड? वाय डॅड, जग कुठल्या कुठे गेलंय, आपण केव्हापर्यंत या चक्रात अडकून राहणार? कधीतरी तर बदलायचा प्रयत्न करायला हवा ना.
बदलण्याचा प्रयत्न? तुझ्यामध्ये तेवढी हिंमत आहे? मग का नाही अक्कादांना पहिल्यांदा सगळे सांगून टाकलंस? अक्कादांना सोड रे, तू मला का नाही सांगितलंस? जेव्हा अक्कादानी निलोफरला दरबारात उभी केली तेव्हा का नाही सांगितलंस की अक्कादा माझं या मुलीवर प्रेम आहे, मला हिच्याशी लग्न करायचंय? का नाही सांगितलंस? मग तेव्हाच पुढचं रामायण टळलं असतं ना.
मला अक्कादांना दुखवायचं नव्हतं.
जणू काय अक्कादा या क्षणी प्रचंड आनंदामध्ये आहेत. अजिंक्य, माणूस पहिल्यांदी कच खातो ना आयुष्यामध्ये, तेव्हाच तो संपलेला असतो. या सगळ्या प्रकरणामुळे त्या पोरीच्या चित्राच्या आयुष्याची होळी होणार आहे. तुझं काय रे? तू हात वर करशील, सांगशील पंचायतीचा हा निर्णय मला मान्य नाही, निघून जाशील इथून. त्या मुलीने काय करायचं? तिला या गावात राहायचंय, तिच्याशी कोणी लग्न करेल? काय करायचं तिने? मग काय, फक्त आयुष्यभर ती जळणार, रडत राहणार आणि एक दिवशी मरून जाणार. तिला या गावात राहायचं, तिच्याशी कोणी लग्न करेल? काय करायचं तिने? मग काय, फक्त आयुष्यभर ती जळणार, रडत राहणार आणि एक दिवशी मरून जाणार.
डॅड, मला माफ कर, मी फक्त माझ्यापुरता विचार करत होतो, पण आता मी यात पूर्णपणे अडकलोय. डॅड प्लीज प्लीज मला यातनं सोडव. Dad, dad please help me out. काही तर बोल.
हे बघ, मला तुला यातून सोडवता आलं असतं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नव्हता. पण लक्षात ठेव अजिंक्य, हे गाव म्हणजे माझं कोर्ट नाही आहे जिथे इंडियन पिनल कोडचे नियम लागू होतात. या गावाचे, या वाड्याचे, अक्कादांचे काही वेगळे नियम आहेत आणि ते नियम तुझ्यासाठी अक्कादा बदलणार नाहीत.
आता गोष्टी इतक्या टोकाला जायच्या आधी तू मला जर विश्वासात घेतलं असतंस तर कदाचित मी काहीतरी करू शकलो असतो. एनिवे अजूनही मी प्रयत्न करीन, पण यातून जे काही निष्पन्न होईल त्याला सामोरं जाण्यासाठी, ते स्वीकारण्यासाठी तू तयार राहावंस.
मीच त्या निलोफरला इथं ठेवून घेतली नसती तर अजिंक्यच्या फेऱ्या इथं सारख्या सारख्या वाढल्या नसत्या आणि तुम्हा दोघांच्या लहानपणापासूनच्या मोकळ्या वागण्याचा वेगळा अर्थ लोकांनी काढला नसता. निलोफर नसती तर अजिंक्य इथं सारखा सारखा येत राहिला नसता आणि तुझं नाव त्या अजिंक्यशी गोवलं गेलं नसतं. असं गावभर हुंदडायला लहान आहेस का तू आता?
अहो नीलूला गाव दाखवायचं होतं ना, म्हणून मी गेले.
का गावात दुसरं कोणी नव्हतं का? मेले सगळे?
अहो अजिंक्यने सांगितलं म्हणून.
काय काय करणार आहेस तू त्या अजिंक्यने सांगितलं म्हणून? का त्या स्वतःला त्या अजिंक्यच्या? हे बघ, हे बघ चित्रा, तू यापुढे त्या अजिंक्यला भेटायचं नाही.
का का नाही भेटायचं मी त्याला?
चित्रा,
तू जरा स्वस्थ बसशील का?
कसा स्वस्थ बसू? इथे आयुष्याचे 12 वाजायची वेळ आली आहे, स्वस्थ कसा बसू? अहो मला तर हेच कळत नाही की तुझा माझ्यावर विश्वास आहे, मग अक्कादांचा का नाही?
अक्का त्यांचा काय संबंध अजिंक्य? इथे प्रश्न आहे पंचायतीला काय वाटतंय याचा.
तेच तर मला हेच कळत नाही की अक्कादांनी हा निर्णय पंचायतीला घ्यायला का सांगितलाय? काय संबंध त्यांचा? चित्रा त्यांची स्वतःची लेक, मी त्यांचा नातू, मग निर्णय गावाच्या हातात का?
अजिंक्य, चित्रा अक्कादांची मुलगी आहे असं चित्रा मानते, अक्कादा मानतात, मास्तर सुद्धा मानतील. पण गावातल्या लोकांचं काय? एका गरीब मुलीला अक्कादांनी फसवलं असाच बोभाटा करणार ना ते?
गावात एवढी हिंमत आहे कोणाची अक्कादांच्या विरोधात जाण्याची?
फार लोकांची नाहीये, पण ज्यांच्या बाबतीत अक्कादांनी कठोर निर्णय घेतलेत ना ती लोक नक्की बोलणार. भले त्यांच्या समोर बोलणार नाही, पण मागणं कुचाळक्या करायचे थांबायचे नाही. शिवाय त्यांना उकसवणारे आहेतच की गावात.
उकसवणारे कोण?
तर कशाला नाव घ्यायला लावतोस मला?
स्वतःच्या पायाखाली काय जळतं ना हे दिसत नाही यांना. दुसऱ्याच्या घराला आग लावायला निघालेत. नाहीतरी वाड्याचं बरं झालं ना की यांना कधीही पटलं नाहीच, पोटात दुखलंच आहे त्यांच्या. यांची पोरं शिकली नाही, तू शिकून सवरून आलास, मग जळतंय त्यांचं मन, लागलेत तुझ्या मागे. कसंही करून वाड्यातल्या लोकांना त्रास द्यायचा. वाड्याच्या दुःखात सुख मानणारे ते आणि त्यांची ती नटवी बायको. अजिंक्य, त्यांना फक्त पैसा हवा, सत्ता हवी, बस. मग ती मिळवण्यासाठी काहीही करायची तयारी आहे त्यांची. बरे दुसऱ्याचं आयुष्य मातीत गेलं ना तरी चालेल. माझ्याच मुलाच्या मागे का लागलेत कोणास ठाऊक बाई. त्या पौर्णिमाच्या बाबतीत ते तसं आणि तुझ्या बाबतीत असं.
हो, पण तरी अक्कादांनी व्यंकटेश काकांना पंचायतीत सामील केलंच ना, हे माहीत असताना की ते आपल्याला त्रास देण्यासाठी काहीही करू शकतात.
अजिंक्य, अक्कादा प्रामाणिकपणाने वागतात, मग त्यासाठी जो काय त्रास सहन करायला लागेल ना त्यांना, तो त्या सहन करतील.
बरोबर आहे, अक्कादांची आहे ती ताकद, पण माझी नाही. उद्या जर पंचायतीने हा निर्णय दिला की चित्राशी लग्न कर, तर मी अजिबात करणार नाही. सॉरी, मी हे गाव सोडून जाईन, हा वाडा नेहमी करता सोडून जाईन, पण मी माझ्या मनाविरुद्ध लग्न करणार नाही. And that's final.
अजिंक्य, असं बोलू नये बाळा. आणि मला सांग, तू वाईटच विचार का करतोयस? हे बघ, कदाचित निर्णय तुझ्या बाजूने सुद्धा लागेल ना. नेहमी चांगलं चिंतावं, चांगलं बोलावं, म्हणजे चांगलं होतं. आणि अजिंक्य, मी आई सुकाईजवळ नवस बोलले तुझ्यासाठी, नको काळजी करू. हो.